तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर चला, आजचं परत एक नवीन विषय आहे की हा काय घरी शांत बसत नव्हता, त्या कारणाने याला आणलंय शेतात. पण तुम्हाला तर माहिती आहे, हा शेतात पण शांत बसणार नाही मित्रांनो. तर देवांच्या व्हिडिओला सर्वात प्रथम सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करतो मित्रांनो, कारण की देवांच्या व्हिडिओला खूप लाईक, कमेंट आणि छान छान कमेंट येतात. तुमच्या प्रोत्साहनामुळे देवांचे असे वारंवार व्हिडिओ टाकण्यात आम्हाला पण आणि मला पण मजा येईल, कारण की तुमचं प्रेम खरोखरच डोक्यावर घेण्यासारखं आहे मित्रांनो. तर हे बघा देवांश, टाटा कर बाळा सगळ्यांना, टाटा कर, कर कर ना बाळा, टाटा टाटा कर. बघा मित्रांनो, तो सेल्फी स्टिक हातात घ्यायला लागलाय, म्हणजे हा शांत इथं पण बसणार नाही. तर सगळ्यात प्रथम तो तर काय धन्यवाद करू शकत नाही, परंतु मी त्याच्याकडून सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करतो की देवांच्या व्हिडिओला खूप खूप लाईक, कमेंट, शेअर येतात आणि तुमच्याच प्रेमामुळे घडू शकतं मित्रांनो. तुमचं प्रेम असंच राहू द्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, मित्रांना शेअर करा. धन्यवाद. तर चला, देवांशला आणलेलं होतं शेतात. बघा मित्रांनो कसं तुडून ठेवलंय, रोप पण तुडून ठेवलंय त्यांना. तर चल, बराच वेळ झाला मित्रांनो येऊन, त्या घरी चाललोय आम्ही. तर मित्रांनो, तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि देवांच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करत जावा. मला पण त्याचे व्हिडिओ बनवण्यासाठी आवडतात. ओ आ नको, बरेच जण कमेंट करतात मित्रांनो की देवांश डान्स खूप छान करतोय, तुम्ही त्याला शिकवा. पण अजून लहान आहे मित्रांनो तो, तर भविष्यात नक्कीच त्याला शिकवू आम्ही. नको ना. आ बघा मित्रांनो, शांत बसतच नाही तो. तर नक्कीच भविष्यात डान्सकडे त्याचं अट्रॅक्शन जास्त आहे, तर नक्कीच आम्ही त्याचे प्रयत्न करूया. परंतु आत्तापासूनच तो बऱ्याचशा अशा गोष्टी मित्रांनो जे चांगल्या चांगल्या करतो. 1.5 वर्षाचा बी नाही झालाय तो अजून, परंतु हे फक्त तुम्ही सिद्ध करू शकता. तुम्ही जर सपोर्ट केला तर खरोखरच देवांश काय म्हणता ना की लहान लहानपण या सोशल मीडियामुळं सगळे चांगले चांगले पण हे होतात. तर तेच आमचा प्रयत्न आहे, त्याला कुठेतरी काहीतरी त्याची जी कला आहे ती भविष्यात चांगल्या पद्धतीनं दाखवेल. आणि शेवटी त्याला बनवायचं तर कलाकारच. कर देवांश, टाटा कर, टाटा कर, करतो बाळ, पप्पी दे, पप्पी दे सगळ्यांना. <laughs> तर मित्रांनो, करा असेच तुमचं प्रेम आहे तर नवीन व्हिडिओ नक्कीच येणार. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, देवांशला प्रेम द्या, कमेंट करून प्रोत्साहित करा. बस इतकीच इच्छा आहे. धन्यवाद. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Bye कर. डिंग चिक डिंग चिक डिंग चिक डिंग चिक. सगळ्यांना डान्स करून दाखवतो. डिंग चिक डिंग चिक डिंग चिक. त्याची 2 दिवसापासून तब्येत बरोबर नव्हती मित्रांनो, त्या कारणाने, नाहीतर व्हिडिओ पण लवकर पडला असता. तर धन्यवाद मित्रांनो, असंच प्रेम राहू द्या. बाय.